आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, Aone News महाराष्ट्रामध्ये सर्वांचे स्वागत आहे. कोपरगाव शहरातील खडकी प्रभाग क्रमांक 2 मध्ये मोठा भ्रष्टाचार सुरू आहे असे कोपरगाव खडकी प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिक सांगत आहे. या प्रभागात गटारीचे काम सुरू आहे, परंतु हे काम अतिशय संथ व निकृष्ट दर्जाचे सुरू असून या कामासाठी वापरले जाणारे मटेरियल अतिशय खालच्या दर्जाचे आहे. या कामाचा काहीच उपयोग होणार नाही असे खडकी प्रभाग क्रमांक 2 मधील बाबुराव पवार व नागरिक यांनी सांगितले. गटारीचे काम हे जनतेच्या दिखाव्यासाठी, मते मिळवण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर सुरू असून कोपरगाव
तुम्ही सांगितलं नाही का?
हा, मी सांगितलेलं आहे त्यांना.
मग काय म्हणतात?
म्हणलं, चंबर आणि आम्ही मजूर काम करणार आहे म्हणलं. तुम्ही नगरपालिकेचे आहे का म्हणलं?
हा, मग?
तुम्ही कशाला म्हणलं, कच्चे विटा आहे या.
कोपरगावमध्ये राज्याचे दिग्गज मंत्र्यांच्या सभा होत असतात, म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसते.
इथं जे आहे ना,
जनतेला माझी विनंती आहे, आपण या भूलथापांना बळी न पडता स्वच्छ कारभार व जनतेला बळ देणारा, जनतेसाठी अहोरात्र उपलब्ध असणारा असा उमेदवार निवडून द्यावा असे बाबुराव पवार यांनी सांगितले.
हे असं काय?
नाही, हे पण तसंच आहे.
हा.
हे तसंच आहे.
हे पण तसंच आहे का?
यांना सांगून त्यांनी बांधायला सुरुवात
दाखवा बरं तुम्ही मला तिथं समक्ष कसं कसं ते.
प्रतिनिधी प्रकाश शिंदे, Aone News Maharashtra, Karwadi.
हे जे चंबर बांधलेले हे योग्य वाटतं का तुम्हाला?
नाही, हे योग्य वाटत नाही, हे बोगस आहे.
आता ही नळी खाली आहे आणि ही वर आहे, पाहिजे
हे लोक तर म्हणतात चांगली इट आहे.
चांगल्या नाही विटा आहे.
मग?
हे ते दिसतात ना, दिसतानीच बघा ना त्या.
कच्च्या विटा आहे त्या. महिनाभर बी टिकणार नाही.
हा.
महिनाभर बी टिकणार नाही.
हे म्हणजे हे पूर्ण बांधित होते ना, थापीने काढत होते, थापीने. मी म्हणलं हे बांधू नका तुम्ही, म्हणलं तुम्ही नगरपालिकेचे आहे का? म्हणलं नाही म्हणे, आम्ही मजूर आहे. ते ठेकेदार म्हणला.
ठेकेदार म्हणला का?
हा, ठेकेदार.
काय कामाचं ते मागच्या
आता म्हणजे इथून तिथून बोगसच का काम झालेलं आहे ना?
हा, इथून ते इथं बांध म्हणजे विटा रचत नव्हते.
काय करू राहिले म्हणून
हा?
बरं का, विटा रचत नव्हते तेव्हाच मी त्यांना बोललो सकाळी. म्हणलं तुम्ही हे बांधू नका म्हणलं, हे म्हणजे एकदम भुरक्या विटा आहे म्हणलं त्या.
विरोध करायला आणि ते विटा पाण्यात घातल्यावर विरघळणार आहे मग. कच्च्या विटा आहे सगळ्या त्या.
सगळं कच्चेच बीट आहे का?
तिथं मीच तिकडे जाणार.